आज आपण बनवणार आहोत Nachoj, मुलांची सगळ्यात फेवरेट Snacks. तर हे आपण टिफिनसाठी पण बनवू शकतो किंवा घरी खाण्यासाठीही. तर चला मग सुरुवात करूया आपण Nachoj बनवायला. त्यासाठी इथं मी एक कप मक्याचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मैदा. तर आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर आणि पाव चमचा आपल्याला काळी मिरी पावडर घालायची. आता आपण हे मसाले मिक्स करून घेऊया आणि ह्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून ह्याचा गोळा तयार करूया. ह्याला जास्त पाणी लागत नाही मळायला, त्यामुळे थोडं थोडं पाणीच घालून आपण हे पीठ चांगलं घट्ट असं मळून घेऊया. दहा मिनटं आपण हे पीठ झाकून ठेवूया भिजायला. आता दहा मिनिटांनंतर आपण करायला घेऊया. याचा एक गोळा कर तयार करून घेऊया आपण. चपातीपेक्षा आपण थोडासा मोठा ह्याचा गोळा करून घेऊया. आणि हे आपण लाटायला बटर पेपर घेणार आहोत. हे खाली पळपटाला चिकटेल त्यासाठी आपण हे बटर पेपर घेतलेला आहे. वरून आपण पीठ लावून घेऊया आणि आपण ह्याचं पोळी लाटून घेऊया एकदम पातळ अशी. एकदम आपल्याला हलक्या हाताने लाटायचं आहे. हे पीठ जास्त चिकट नसतं, त्यामुळे बाजूच्या कडा थोड्या चिरडतात आणि आपण मध्ये मध्ये ह्याला पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हे खाली आपलं चिकटणार नाही आणि व्यवस्थित आपलं Nachos तयार करता येतील. आता मी इथं लाटून घेतलेले आहे. तर आपण आता ह्याच्या सगळ्या कडा बाजूने कट करून घेऊया. इथं आपण एक बॉक्स टाईप पोळी तयार करून घेऊया. आता आपण ह्याचे Nachos कट करून घेऊया. मी हे एकदम बारीक कट करून घेणार आहे. तुम्हाला जर मोठं ठेवायचं असेल तरी तुम्ही मोठं ठेवू शकता. इथं मी सगळं बारीक असं कापून घेतलेलं आहे. तर आपण त्याला चमच्याने किंवा चाकूने छेद करून घेऊया, म्हणजे हे फुगणार नाही तेलामध्ये. हे तळल्यानंतर ह्याच्यावर वरून टाकण्यासाठी आपण एक मसाला तयार करून घेऊया. अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, लाल मिर्च पावडर अर्धा चमचा, काळं मीठ, अर्धा चमचा आपल्याला इथं चाट मसाला आणि अर्धा चमचा पेरी पेरी मसाला घेतलेला आहे, तो सगळा आपण आता मिक्स करून घेऊया. हा आपण तळल्यानंतर वापरणार आहोत. तर आता आपण तळायला घेऊया. तेल मीडियम गरम झालं की त्यामध्ये आपण Nachoj टाकून घेऊया. आपल्याला हे मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम क्रिस्पी तयार होतात. हे आपण दोन्ही बाजूंनी हलवत हलवत भाजून घेऊया. आता आपण भाजलेलं आहे तर काढून घेऊया. आपण हे काढलं की लगेच आपल्याला ह्यामध्ये गरम असतानाच मसाला टाकायचा आहे, म्हणजे तो लगेच चिटकून बसतो. आता ह्यामध्ये आपण तयार केलेल्यातला अर्धा मसाला घातलेला आहे. आता आपण हे सगळीकडे टॉस करून मसाला लावून घेऊया. जसं आपण तळेल तसं वरून आपण मसाला टाकत जायचं, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मसाला लागला जातो. आणि आपण राहिलेलं पण सगळं असंच तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी असे तयार झालेले आहेत Nachoj. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.